संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
ग्रामपंचायत वाफे येथे तहसीलदार शहापूर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी गोठेघर यांच्या प्रयत्नाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. महाराष्ट्र शासनाने सध्या संपूर्ण राज्यात महसूल विभागाअंतर्गत येणाऱ्या विविध प्रकारचे दाखले हे सर्वसामान्य नागरिकांसाठी सोयीस्कररित्या एकाच ठिकाणी मिळावे यासाठी महाराजस्व अभियान हे सुरू केले आहे. याच अभियानाअंतर्गत जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडून संपूर्ण जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले. याच अनुषंगाने शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील विविध मंडळ अंतर्गत या शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. गुरुवार दिनांक पाच मे रोजी मंडळ अधिकारी गोठेघर सुरेखा पवार यांच्या प्रयत्नाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित केले होते. या शिबिरामध्ये गोठेघर मंडळ अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांतील नागरिकांना विविध प्रकारचे दाखले, आधार कार्ड दुरुस्ती, शिधापत्रिका, नाव कमी करणे किंवा टाकणे अशा प्रकारच्या सुविधांचा लाभ घेता आला व नागरिकांनी देखील आपला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रभारी नायब तहसीलदार महसूल शंकर डामसे यांच्या हस्ते नागरिकांना विविध एकशे चौऱ्याऐंशी दाखल्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी मंडळ अधिकारी आटगाव, मंडळ अधिकारी शहापूर, ग्रामपंचायत वाफे सरपंच उज्ज्वला प्रदीप हंबीर, उपसरपंच माधुरी किशोर डिंगोरे हे देखील उपस्थित होत्या. या सर्व शिबिरात तलाठी सजा खुटघर कोमल हिलम, तलाठी सजा दहिवली स्वाती, तलाठी सजा नडगाव सुजाता धनशेट्टी व इतर नवनियुक्त तलाठी यांनी विशेष मेहनत घेतली. ग्रामपंचायत वाफे यांच्याकडून या शिबिरासाठी योग्य ती व्यवस्था करण्यात आली होती. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.